नमस्कार मित्रांनो, मी Shivraj Koti, Shree Samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की शेळीपालनाचा भविष्य काय. तर काय झालं की एकतर प्रचंड ख पैसे खर्च करून शिक्षण घ्यायचं आणि शिक्षण घेतल्यानंतर ना बेरोजगारी प्रचंड वाढत आहे आणि त्यातून सुद्धा एखाद्या कंपनीमध्ये नोकरी मिळालं तर ते कधी काढून टाकेल याची अजून भीती असतेच. आपण त्या कंपनीमध्ये काम काम करू याची शाश्वती नाहीच. अशा वेळेस जर आपण शेळीपालन केलो तर ही शेळीपालन कायमस्वरूपी टिकणार आहे का, याचे भविष्य काय आहे, हे प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. प्रश्न हे पडलाच पाहिजे. भविष्य काय आहे आपल्याला माहिती पा व्हायलाच पाहिजे. आपण जो व्यवसाय करतोय त्या व्यवसायाचं भविष्य काय आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. म्हणून आज आपण शेळीपालनाचं भविष्य काय हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर झालं असं की मित्रांनो, आज चांगल्या पद्धतीचे शिक्षण घ्यायचं झालं तर दिव वर्षाला कमीत कमी एक लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाख रुपये खर्च होत आहेत फक्त एका वर्षासाठी. इतके पैसे खर्च करूनसुद्धा बेरोजगार राहत आहेत मुलं, कारण नोकऱ्याच उपलब्ध नाहीत. मग शेवटी त्यांना नाईलाज असतो, एखाद्या कंपनीमध्ये काम करायला लागतं आणि त्या कंपनीमध्ये त्यांना पगार मिळतोय पंधरा ते वीस हजार रुपये. आणि तितकं जरी पगार मिळालं तरी त्या कंपनीमध्ये परमनंट ते नसतात, कधी टाक काढून टाकेल याची त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार असते. म्हणजे काढून जर टाकले तर आप त्यांना परत नोकरीच्या शोधामध्ये फिरावं लागणार आहे. त्याच पद्धतीने दिवसेंदिवस बरेचशा व्यवसाय बंद पडत आहेत, बऱ्याचशा व्यवसायांना भविष्यच उरलं नाही. तसं आपल्या शेळीपालनाचं आहे का, तर त्याविषयी आज आपण पाहणार आहोत. त्याआधी मी शेळीपालनाकडे का वळलो ते समजून घेऊ. तर मित्रांनो, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. ग्रॅज्युएशन करून मी शेळीपालन का करतोय, तर मी जर एखाद्या कंपनीमध्ये कामाला जर गेलो असतो तर मला महिन्याकाठी पंधरा ते वीस हजार रुपये पगार मिळाला असतं. पण पंधरा ते वीस हजार रुपये पगार घेऊन तिथं नोकर म्हणून घेण्यापेक्षा हे शेळीपालन जर आपण केलो तर मालक म्हणून घेऊ. आणि ही कंपनी काय आपल्या गावामध्ये नसतं बरं का, त्यासाठी आपल्याला मुंबई, पुणे यासारख्या सिटीमध्ये, मेट्रो सिटीमध्ये लांब जावं लागतं आणि तिथं आपल्याला न कंपनीमध्ये पंधरा ते वीस हजार रुपये देऊन आपल्याला नोकरी देतील. आणि परत आपल्याला कधी रजा पाहिजे असेल तर तिथं सुपरवायझर असेल, मॅनेजर असेल, त्यांना परत विनंती करावं लागेल, त्यांच्याकडे अर्ज घेऊन जावं लागेल लागेल आणि त्यांना म्हणावं लागेल आपल्याला रजा पाहिजे आहे. जर त्यांनी रजा स्वीकारले, अर्ज स्वीकारले आणि रजा दिले तरच आपल्याला रजा मंजूर होणार आहे आणि तरच आपण आपल्या गावाकडे येणार आहोत. आणि इथं गावाकडे आल्यानंतरसुद्धा फक्त जेवढं दिव दिवस रजा आहेत तेवढंच दिवस राहायचं पाहुण्यासारखं आणि पुन्हा जायचं. हे सगळं कशासाठी करायचं, तर पंधरा ते वीस हजार रुपये पगार मिळतंय म्हणून. त्यामध्ये परत तेवढं लांबचं वाहतूक आपल्याला करावं लागणार आहे, प्रवास करण्यामध्ये आपल्याला खर्चसुद्धा होणार आहे, प्रवासाचा सुद्धा त्रास होणार आहे.
परत आपलं गाव सोडून जावं लागणार आहे, आपले सगळे मित्र पाहुणे रावळे सगळे सोडून जावं लागणार आहे. हे तर आहेच. आणि तिथं त्या पंधरा ते वीस हजार रुपयामध्ये बऱ्याचशा खर्च होणार आहेत. रूम भाडं असेल, मेस असेल, यासारखे अनेक खर्च आहेत. सो आज आपण पाहणार आहोत की शेळ्यांचं भविष्य काय. शेळ्यांचं दिवसेंदिवस मटणाचा दर वाढत आहे मित्रांनो. तुम्ही जर दहा वर्षाआधी जर पाहिला असेल तर मटणाचा दर होता साधारणतः एक तीनशे रुपये आणि आज पाहायला गेलं तर एक किलो मटणाचा दर झालेला आहे सहाशे ते सातशे रुपये. म्हणजे एक आठ ते दहा वर्षामध्ये दुप्पट दर झालेला आहे. इतकं दर कोणत्याही शेतमालाचा वाढलेला नाही मित्रांनो. म्हणून आपल्या मटणाचा दर दिवसेंदिवस वाढत आहे, म्हणजे शेळ्यांचा दर वाढत आहे. आता काही जणांचा मनामध्ये प्रश्न असेल की आपण शेळी पाळतो पाळतो म्हणजे आपण खटिकाला तो शेळी विकणार आणि तो खटीक तिथं नेऊन त्याला कापणार, म्हणजे आपल्याला पाप लागणार. असे मला एक दोन चार जणांनी कमेंटसुद्धा केलेले आहेत बरं का. तर मित्रांनो, आपण एकतर मटण खात नाही आहोत, फक्त शेळी पालन करत आहोत. शेळी पालन करत असताना आपण व्यवसाय म्हणून करत आहोत आणि व्यवसाय करणं हे काय पाप नाही. आणि तसं पाहायला गेलं तर आपण जर दुधाचा व्यवसाय केलो, दहा म्हशी जर पाळलो आणि त्या दहा म्हशींचा जे रेडे असतात ज्याला आपण नर म्हणतोय, आणि ते नर आपण काय करणार आहोत, ते सुद्धा शेवटी विकणारच आहोत ना. आणि ते व्यापाऱ्याला विको किंवा खटिकाला विको, शेवटी खटिकाकडे जाणार आहेत आणि तो खटिक त्यालाही कापणारच आहे, म्हणजे तिथेही आपल्याला पाप लागणारच ना. त्यापुढे जाऊन आपण शेती जरी करायला लागलो तर शेतीमधील सुद्धा आज द्राक्षाचं सुद्धा वाईन तयार होतंय, डाळिंबाचं वाईन लोक करतात, ऊसाचं वाईन होत आहे. इवन आजकाल ज्वारीचं सुद्धा वाईन तयार केला जात आहे. म्हणजे लोक कोणत्याही गोष्टीमध्ये वाईट करायला लागलेलं आहेत. आता ज्वारीचं जर वाईन तयार होत असेल, दारू तयार होत असेल, तर मग ज्वारी पिकवणं हे पाप आहे का? जर ज्वारी पिकवणं पाप असेल तर मग भाकरी खायचं काय? म्हणून आपल्याला व्यवसाय म्हणून या शेळीपालनाकडे पाहिला पाहिजे. शेतमालामध्ये जो हमीभाव नाही तो शेळीपालनामध्ये हमीभाव आहे. म्हणजे कोणत्याही शेतमालाचा दर हे फिक्स नाही. आज ज्वारीचा जो दर असतोय तो पुढच्या महिन्यामध्ये परत कमी जास्त होतोय. आज जो तुरीचा दर असतोय तो पुढच्या महिन्यामध्ये परत कमी जास्त होतोय. कांद्याचा दर कमी जास्त होतोय, टोमॅटोचा दर कमी जास्त होतोय, वांग्याचा दर कमी जास्त होतोय. पण शेळ्यांचा दर हे फिक्स आहे. म्हणजे या शेळ्यांचा हमीभाव आहे. म्हणजे आज जे शेळी दहा हजार रुपयाला जाते ते पुढच्या दोन महिन्यांसुद्धा दहा हजारालाच जाणार आहे. कदाचित एक शंभर रुपये कमी होईल किंवा जास्त होईल, पण खूप काय कमी झालेलं आहे, दहा हजारचं पाच हजार झालेलं आहे किंवा पाच हजारचं डायरेक्ट दहा हजारला गेलेलं आहे असं होणार नाही. पण शेतमालाच्या बाबतीत असं होतं आहे. आपण जर नोकरी केलो तर नोकरी करत असताना आपल्याला एक महिना पूर्ण झाल्यानंतरच पगार मिळणार आहे. पण शेळी पालनामध्ये तसं नाही. आपल्याला जर आत्ता जरी पैशाची गरज पडली तर आत्ता एखादा शेळी विकायचं आणि आत्ता आपल्याला तात्काळ पैसे मिळून जातात. म्हणजे शेळी आपण बाराही महिने तिन्ही ऋतूमध्ये, पावसाळा असेल, उन्हाळा उन्हाळा असेल, हिवाळा असेल, या तिन्ही ऋतूमध्ये कधीही विकू शकतोय.
आणि पूर्वी जे मेंढपाळ होते, जे शेळीपालक होते, ते मेंढपाळ काय करायचे, जे माळ माळरान असायचे, जे मोकाट जमीन असायचे तिथे आपल्या मेंढ्या चराय चरवायचे. आजकाल माळरान शिल्लक राहिलं नाही, मोकाट जमीन शिल्लक राहिली नाही, म्हणून ते मेंढपाळ लोक त्यांची मेंढ्या दिवसेंदिवस कमी करत आहेत. आजकाल शेळ्या चरवण्यासाठी जमीन उपलब्ध राहिली नाही, माळरान उपलब्ध उपलब्ध राहिलं नाही, म्हणून आपण सुद्धा जे आहे ते आपण अर्धबंदी शेळीपालन करतोय. आणि हे जे चरत आहेत, या डोंगरावर जे शेळ्या चरत आहेत, हे डोंगर आपल्या मालकीचं आहे बरं का. या डोंगराचा सातबारा आमच्या नावानं आहे. इथं इतर लोकांना आपण सुद्धा शेळ्या आणू देत नाहीत. आणि जे नवीन शेळीपालन सुरू करत आहेत त्यांच्यामध्ये अनेक लोकांचं शेळीपालन बंद पडत आहे. आणि जेवढे लोक नवीन शेळीपालन सुरू करत आहेत त्याच्यापेक्षा जास्त लोक शेळीपालन बंद करत करत आहेत. कारण त्यांच्या जे मेंढ्या होत्या, ज्यांच्या जे शेळ्या होत्या ते मोकाट रानामध्ये चरत होत्या, पण आज ते मोकाट रान उपलब्ध नसल्यामुळे त्यांना ते काढावं लागत आहे, त्यांच्या भाग पडत आहे काढा काढण्यासाठी. या उलट मटण खाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणजे काय झालं मित्रांनो, मागणी जास्त आहे, पुरवठा कमी आहे. आणि बाजारपेठाचा नियम आहे की मागणी जर जास्त असेल, पुरवठा कमी असेल तर किंमत वाढणार आहे. म्हणून आपल्या शेळ्यांचा दिवसेंदिवस किंमत हे वाढतच राहणार आहे. आता आपण पाहू की शेळी उत्पन्न किती देते, देते किती देते. तर मित्रांनो, एक शेळी आपण जर चांगलं सांभाळलो आणि चांगल्या क्वालिटीची जर शेळी असेल तर ती एका वेताला क दोन कडं देते. सरासरी आपण दोन पकडू, कधी दी तीन देते, कधी दोन देते, पण सरासरी आपण एका शेळीचे दोन कडं जरी धरलो एका वेताला तर त्याची सात महिन्याचे एक वेत असतं, चौदा महिन्याला दोन वेतं होतात. म्हणजे चौदा महिन्यामध्ये आपल्याला एका शेळीपासून चार करडं मिळणार. जर आपण त्या करडाचा चांगल्या पद्धतीने जर सांभाळ केलो तर पाच ते सहा महिन्यामध्ये ते फिमेल असो किंवा मेल असो, सरासरी एका करडाचं सात ते आठ हजार रुपये आपल्याला इन्कम मिळणार आहे. आणि जरी आपण सातच हजार जरी धरलो तर आपल्याला चार कडापासून मिळणार आहे सात चौक अठ्ठावीस हजार रुपये. आणि त्यामध्ये तीन हजार जरी आपण खर्च धरलो तर आपल्याला निव्वळ नफा एका शेळीपासून कमीत कमी पंचवीस हजार रुपये चौदा महिन्यामध्ये राहणार आहे. ते तुम्ही बंदिस्त करा, अर्धबंदिस्त करा किंवा जर रान उपलब्ध असेल शेळ्या चरण्यासाठी तर तुम्ही फिरस्ती शेळीपालन करू शकता. आता एका शेळीपासून आपल्याला जर वर्षाला पं पंचवीस हजार रुपये उत्पन्न मिळत असेल तर आपण दहा हजार शेळ्या पाळलो तर आपल्याला वर्षाकाठी पाच लाख रुपये उत्पन्न होणार आहे. त्याच्यामध्ये काही जर मर मर झाले, काही जर अजून नुकसान झाले, असं करून आपण एक लाख जरी वजा केलो तरी आपल्याला वीस शेळ्यापासून वर्षाकाठी चार लाख रुपये हे उत्पन्न होणार आहे.
म्हणून तर काय झालं मित्रांनो, एक पाच दहा वर्षापासून जे शेळीपालन करत आहेत त्यांनी आजकाल शेत खरेदी करत आहेत, मोठमोठे प्लॉट खरेदी करत आहेत, मोठमोठे घर बांधत आहेत, गाड्या घेत आहेत. आणि त्या उलट जे लोक पाटीलक्या करायचे त्या लोकांना शेत विकायचं वेळ आलेला आहे. आणि पूर्वी तेवढं या शेळीपालनाला स्कोप नव्हतं, तेवढं प्रतिष्ठा नव्हते. जे शेळीपालन करतात लोक त्यांना कमी समजलं जात होतं, त्यांना नीच वागणूक दिलं जात होतं. पण आजकाल शेळीपालन ज्यांनी करतात त्यांना त्यांनीच गाड्या घ्यायला लागलेत, घर घ्यायला लागलेत, प्लॉट घ्यायला लागलेत, मोठमोठे घर बांधायला लागलेत, शेत घ्यायला लागलेत, म्हणून त्यांना प्रतिष्ठासुद्धा आलेला आहे. आणि भविष्यात ज्यांच्याकडे शेळ्या असतील, ज्यांच्याकडे शेत असतील ते लोक राजा होतील, म्हणजे त्यांना राजासारखं जगण्याची संधी मिळेल. म्हणून शेळीपालन करा. आता ही शेळीपालन भविष्यात बंद पडणार नाही का? तर मित्रांनो, ही शेळीपालन बिलकुल बंद पडणार नाही. कारण असं आहे की शेळीपालन ही का खाण्याची गोष्ट आहे आणि लोक काही जरी झालं, किती जरी विकास झालं, काही जरी झालं तरी जेवण तर जेवावं लागणारच आहे. ही मटण खाण्याची गोष्ट असल्यामुळे जोपर्यंत लोक खाणार आहेत तोपर्यंत या शेळीपालनाला सुवर्ण संधी असणार आहे. ही शेळी शेळीपालन टिकणार आहे. म्हणून आपल्याला शेळीपालन भविष्यात बंद पडेल का याची अजिबात भीती नसावी. आणि या शेळीपालनामध्ये इतरही अनेक फायदे आहेत, जसे की शेळ्यांपासून आपल्याला औषधी गुणधर्म असलेले दूध मिळतात. या शेळ्यांच्या दुधामुळे अनेक आजार बरे होतात. त्याचबरोबर या शेळ्यांचं लेंडीखत मिळतं, त्यामुळे शरीर शे शेतीचं सुपीकता वाढतंय, शेतीची प्रत वाढते. यासारख्या अनेक फायदे या शेळ्या शेळ्यांचा सुद्धा आहे. आता माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी जवळपास दोन हजार वीसमध्ये शेळीपालनाला सुरुवात केली, दोन हजार वीस जून महिन्यामध्ये. मग त्यावेळेस मी जवळपास एक लाख रुपये इन्व्हेस्ट करून शेळीपालनाला सुरुवात केलं होतो. एक ब्याऐंशी हजारचा शेळ्या घेतलो आणि एक अठरा हजारचा शेड बांधलो आणि तिथून आम्ही शेळीपालनाला सुरुवात केलो. शेतामध्ये चारा वगैरे काय लावलं नाही, शेळ्या सगळे फिरस्ती होते. बांधावर सुईबाबळ असेल, त्याचबरोबर बोरीचं झाड असेल, बाबळीचं झाड असेल, याची फाटे तोडून आणायचं, ते करडांना घालायचं. अशा पद्धतीने मी शेळीपालनाला सुरुवात केलो होतो एक लाख रुपये इन्व्हेस्ट करून. आणि आज पाहायला गेलं तर माझ्याकडे पंचवीस मोठ्या शेळ्या आहेत. या शेळ्यांचा जवळपास सरासरी दर आज पाहायला गेलं तर एक तेरा ते चौदा हजार रुपये सरासरी दर होईल. या शेळ्यांचा सरासरी जर चौदा हजार दर धरलो तर पंचवीस शेळ्यांचा तीन लाख पन्नास हजार रुपये होईल. मी सुरुवात किती घेतो किती केलं होतो, एक लाखा एक लाख रुपयापासून सुरुवात केलं होतो, इन्व्हेस्ट केलं होतो. आज माझ्याकडे जवळपास साडेतीन लाख रुपयाची फक्त शेळ्या आहेत आणि दोन बोकडं घरामध्ये आहेत, शेडमध्ये आहे. त्या दोन्ही बोकडाचं जवळपास एक पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये किंमत होईल.
आणि तीस ते चाळीस करडं कायम घरामध्ये असतात. त्या करडांचा सुद्धा सरासरी एक दीड ते दोन लाख रुपये जरी आपण धरलो कमीत कमी, तरीही फक्त शेळ्या, करडं, बोकडं मिळूनच आपले पाच लाखाच्या वरती जातील. आणि अजून आमचं शेडचं तसंच राहील आणि शेडमध्ये गव्हाणी वगैरे केलं ते त्याचं साधारणतः एक लाख रुपये आहे. अशा पद्धतीने पाच सहा ते सात लाख रुपयाचं इन्व्हेस्टमेंट आज आपलं फक्त शेळ्यांचं आहे. आणि मी हे दोन हजार वीसमध्ये सुरू केल्यानंतर दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या दोन वर्षामध्ये फार काही उत्पन्न आलं नाही, कारण फिमेल सगळे मी ठेवून घेतलं होतं, फक्त मेल विकलो होतो. त्यामुळे एक लाख पंधरा हजार रुपये या दोन वर्षामध्ये उत्पन्न आलं. आणि दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या एका वर्षामध्ये मला साडेतीन लाख रुपये उत्पन्न मिळालं. आणि दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या एका वर्षामध्ये साडेचार लाख रुपये उत्पन्न मिळालं. आणि दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या एका वर्षामध्ये पुन्हा साडेचार लाख रुपये मला उत्पन्न मिळालेलं आहे. अशा पद्धतीने शेळीपालनामध्ये मला या पाच वर्षामध्ये सगळं खर्च वजा करून एक दहा ते बारा लाख रुपये निव्वळ नफा झालेला आहे. आणि एक लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून मी शेळीपालन सुरू केलं असताना आज माझ्याकडे सगळ्या शेळं, बोकडं आणि करडांचा सगळं व्हॅल्यू काढलो आणि शेडचा व्हॅल्यू काढलो तर जवळपास पाच ते सा सहा ते सात लाख रुपयाचा इन्व्हेस्टमेंट आहे. आणि माझ्या मते कोणत्याही नोकरीमध्ये एवढं उत्पन्न नसेल, तसे मोठमोठ्या क्षेत्रामध्ये असेल, पण त्या लोकांनी आमच्या काय व्हिडिओ पाहणार नाहीत. आणि त्या आय टीमध्ये असतील किंवा अजून मोठ्या एक लाखाच्या दीड लाखाच्या पगार असलेले लोक जे असतील ते आमच्यासारखे शेळीपालनाचे व्हिडिओ वगैरे पाहणार नाहीत. आणि जे पंधरा ते वीस हजार रुपये कंपनीमध्ये काम काम करतात त्यांना तर एवढं उत्पन्न असेलच. आणि याचा अर्थ असंही असंही नाही की त्यांना टोमणे वगैरे मारतोय किंवा त्यांना कमी समजतो, असं बिलकुल नाही. फक्त मी सल्ला देत आहे की शेळीपालन केल्यानंतर ना शेळ्यांचं भविष्य काय असतं. आणि मी आधी मी याआधी एक चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे की एक एकर शेतीचं उत्पन्न आणि एक शेळीचं उत्पन्न किती, म्हणजे तुम्हाला कळेल की एक एकर शेतीचं उत्पन्न किती आणि एक शेळीचं उत्पन्न किती. म्हणून आपण जर शेळीपालन शेतीला जोडधंदा केलो तर शेतीही फायद्यामध्ये जाऊ शकतं आणि शेळीपालनही फायद्यामध्ये जाऊ शकतं. अशा पद्धतीने शेळीपालनाचं भविष्य आहे. म्हणून शेळीपालन करायला अजिबात लाजू नका. भविष्यात शेळीपालनाला खूप प्रतिष्ठा येणार आहे. ज्यांच्याकडे शेळ्या असतील त्यांना समाजामध्ये खूप खूप किंमत असणार आहे, खूप प्रतिष्ठा असणार आहे. शेळीपालनाला भविष्यात खूप स्कोप असणार आहे, कारण ज्यांनी शेळीपालन करतात त्यांनी आज लोक घर घ्यायलेत, गाड्या घ्यायलेत, घर बांधत आहेत, शेती घ्यायला लागलेत, प्लॉट घ्यायला लागलेत. म्हणजे शेळीपालकांना आज स्कोप आलेला आहे. यापुढे यापुढील जे दिवस आहेत ते शेळीपालकांचा आणि शेतकऱ्यांचाच आहे. म्हणून शेळीपालन करायला अजिबात लाजू नका. शेती जर करत असेल तर त्या शेतीसोबत एक दोन का होईना शेळ्या पाळा, म्हणजे <clears throat> आपल्या उत्पन्नात वाढ होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी इथंच थांबूया. जय जवान, जय किसान.